नमस्कार मंडळी, लग्नासाठी कोणती साडी घ्यावी, पैठणी की कांजीवरम? दोन्ही साड्या सुंदर, दोन्ही रिच आणि पारंपरिकही. पण लग्नात आपल्यावर नेमकी कोणती साडी जास्त खुलून दिसेल हा प्रश्न अनेक महिलांना पडतोच. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये या दोन साड्यांपैकी तुमच्यासाठी योग्य साडी कोणती आहे आणि दोन्ही साड्यांच्या किमती कितीपासून कितीपर्यंत जातात हेही तुम्हाला इथे स्पष्ट पाहायला मिळणार आहे. साडी ठरवण्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण तुमचं सगळं कन्फ्युजन एकदम क्लिअर होणार आहे. सुरुवात करूया पैठणीपासून. पैठणी साडी ही महाराष्ट्राची ओळख आहे. मोर, मुनिया, कमळ अशी रंगीत, नाजूक आणि जिवंत विणकाम फोटोमध्ये अतिशय सुंदर दिसतात. पैठणी जड नसते, दिवसभर नेसायला खूप कम्फर्टेबल असते. म्हणून हळद असो, मुंज, साखरपुडा, फेरे किंवा रिसेप्शन, मराठी लग्नातील कोणत्याही फंक्शनमध्ये ही साडी एकदम खुलते. पैठणीच्या किमती सर्व बजेटमध्ये उपलब्ध आहेत. आर्ट सिल्क पैठणी साधारण 6,000 ते 15,000 रुपयांपर्यंत मिळतात. सेमी सिल्क पैठणी साड्या 12,000 ते 25,000 रुपयांपर्यंत मिळतात आणि अधिक रिच फिनिश देतात. प्युअर पैठणी प्रीमियम कॅटेगरीमध्ये जाते, जिची किंमत 25,000पासून सुरू होऊन 1 लाखांपर्यंत पोहोचते. म्हणजे बजेट काहीही असो, पैठणीमध्ये प्रत्येकासाठी एक सुंदर पर्याय असतो. आता पाहूया कांजीवरम. ही साडी म्हणजे दक्षिण भारताची शान. रुंद बॉर्डर, गोल्डन झरी, घनदाट विणकाम आणि चमकदार लुक. ही साडी कोणत्याही लग्नात इन्स्टंटली रॉयल दिसायला मदत करते. हो, कांजीवरम थोडी जड असते, पण फोटो आणि ब्रायडल ज्वेलरीसोबत तिचा ग्लो अप्रतिम दिसतो. फेरे, रिसेप्शन किंवा मोठी फंक्शन्स जिथे भव्य आणि ग्रँड दिसायचं असेल तिथे कांजीवरम परफेक्ट असते. कांजीवरम देखील प्राइस रेंजमध्ये विविध पर्याय देते. सिम्पल, एलिगंट आणि परवडणाऱ्या बेसिक कांजीवरम साड्या 5,000 ते 20,000 रुपयांपर्यंत मिळतात. प्युअर सिल्क कांजीवरम 20,000 ते 80,000 या रेंजमध्ये मिळतात आणि प्रीमियम रिचनेस देतात. खास ब्रायडल आणि रॉयल लुक हवा असेल तर प्रीमियम साडी ऑप्शन्स देखील उपलब्ध असतात, ज्यांच्या किमती 1.5 लाखांपर्यंत पोहोचतात. म्हणजे बजेट काहीही असो, कांजीवरममध्येही प्रत्येकासाठी सुंदर पर्याय मिळतो. आता दोघांचं साधं निरीक्षण केलं तर पैठणी हलकी, सोबर आणि ग्रेसफुल असते. कांजीवरम जड, चमकदार आणि भव्य लुक देते. पैठणी दिवसभर नेसायला कम्फर्टेबल आहे, तर कांजीवरम फोटो आणि स्टेज लाइटिंगमध्ये जबरदस्त दिसते. मराठी पारंपरिक फंक्शनसाठी पैठणी एकदम योग्य, तर ग्रँड वेडिंग आणि फोटोशूटसाठी कांजीवरम खासच. मग तुमच्यासाठी योग्य साडी कोणती? जर तुम्हाला मराठमोळा, सॉफ्ट आणि एलिगंट लुक हवा असेल तर पैठणी घ्या. जर तुम्हाला चमकदार, हेवी आणि रॉयल लुक हवा असेल तर कांजीवरम घ्या. दोन्ही साड्या आपापल्या ठिकाणी अतिशय सुंदर आहेत. तुमच्या आवडी, बजेट आणि फंक्शनच्या प्रकारानुसार तुमच्यासाठी योग्य पर्याय निवडा आणि लग्नात एकदम सुंदर आणि कॉन्फिडंट दिसा. मंडळी, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. सुंदर साडी व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.